Don म्हणत्या Don. आम्ही स्वभावाने मूडमध्ये रुडवाले, कधी थांबत नाही हुडमध्ये डुडवाले. पोरं माझे मस्तान, रस्त्यावर बसतान, आम्ही पहिल्यापासून हक्काने हुडवाले. त्याचं नाव जरी sambata असलं तरी त्याच्या शब्दांमध्ये सबंध स्ट्रीट कल्चरची ताकद आहे. तो फक्त रॅपर नाही, तर तो आवाज आहे त्या पिढीचा जी स्वप्न बघते, लढते आणि स्वतःचा एक नवा रस्ता तयार करते. पुण्याच्या मंगळवार पेठेतून उगवलेला हा हुड कलाकार आज माईकवरून अख्खा स्टेज गाजवतोय. त्याचा फ्लो म्हणजे एक जादू आहे. त्यानं आज लाखो पोरांना स्वतःकडे खेचलंय. खरं तर sambatानं सुरुवात केली होती अगदी साध्या पद्धतीनं, पण त्याच्या डेडिकेशन, रॉ वाईब आणि देसी स्वॅगनं त्याला बनवले आज भारताच्या हिपहॉपमधलं सगळ्यात तगडं नाव. त्याच्या गाण्यांमध्ये ॲटिट्यूड आहे, खरेपणा आहे आणि रियालिटीचा भरभरून आवाज आहे. बरं, त्यानं सांगितलंय सुद्धा, शून्यातनं वर आलेली कंपनी आहे आपली. या मराठी पोराला जगाला भिडायचंय. नको रस्ते चांगले, pinnak पलटी फायर, हुड लाईफ आणि वजन अशी गाणी फक्त रॅप नाहीत, तर ते अनेकांच्या भावनांचा विस्फोट आहे. त्यांना आपल्या गाण्यांमधून गरीब, मध्यमवर्गीय आणि स्वप्न पाहणाऱ्या पोरांची कहाणी मांडली आहे. पण sambatाच्या प्रत्येक गाण्यामध्ये एक मेसेज दडलाय की परिस्थिती काय बी असो, जर तुम्ही मेहनतीनं स्वतःला घडवलं तरच तुझा आवाज जगभर पोचतोय. तो फक्त रॅपर नाही, तर ती एक मुवमेंट आहे. त्यांना सगळ्यांना दाखवलंय की टॅलेंटला स्पॉटलाईट मिळवायला कोणाचं आडनाव लागत नाही. आणि मंडळी, हाच आहे हा sambata, पुण्याचा गली बॉय, भारताचा रिअल व्हॉइस ऑफ हसल. त्याचीच सगळी कहाणी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मी आणि Vishaych Bhariच्या सगळ्या हुडला म्हणजेच पब्लिकला सांगणार आहे sambatाच्या आयुष्याची जागीरदारी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला Vishaych Bhari. बुद्धीत माझ्या फुल भलती वायर, सोबत होमीस फकाट फुल पलटी फायर. येत नाही आमची काय गलती साहेब, पण शॉट वाजून आम्ही कल्टी गायब, शॉट शॉट वाजून आम्ही कल्टी गायब. हा झाला sambata donचा पहिला रॅप. रॅप रॅप म्हणजे विद्रोह आणि विद्रोह म्हणजे sambata. ही झाली रॅपरच्या वर्ल्डमधली नवी व्याख्या, नाही का? आणि ती जगाला दिली प्रथम जोगदंडने, म्हणजेच आपल्या sambatाने. Sambata शब्दाचा अर्थ असा थेटपणे लावता येत नाही, पण त्याला विचारलं तर तो सांगतो, माझ्या होमीजनं, माझ्या हुडने हे मला नाव दिलंय. sambatाचा अर्थ होतो शनिवार, आणि शनिवार माझ्या आवडीचा वार, म्हणून सगळेजण मला sambata म्हणतात. तर म्हणजे या sambatाचा जन्म 21 ऑगस्ट 2002ला पुण्याच्या गावठाणात झाला. डॉनच्या बालपणाचा, शाळेचं म्हणाल तर सगळं आयुष्य टवाळक्या करण्यातच निघून गेलं. पण अभ्यासाची आवड नसलेलं पोरगं कलेच्या जोरावर कुठवर पोचतं हे त्यानं त्याच्या विद्रोही गाण्यातून जगाला दाखवून दिलं. तुम्ही म्हणाल, भाऊ विद्रोही गाणं काय विषय? विद्रोही गाणं म्हणजे परिस्थिती, गरिबी, शून्यातून वर येऊन परिस्थितीची जाण ठेवून समाजासाठी रचलेली गाणी किंवा कविता.
हीच विद्रोही गाणी करण्यात sambata माहीर आहे. मराठी विषयाची लय आवड असलेल्या डॉनला पोरांच्या चेडावण्यातनं, उचका उचकवीतनं रॅपिंगची गाणी सुचायला लागली. त्यातूनच निर्मिती झाली विद्रोही गाण्यांची. सम्बाटानं पहिलं गाणं 4 नोव्हेंबर 2020ला पलटी फायर नावानं प्रदर्शित केलं. हिपहॉपच्या चाहत्यांमध्ये मराठीची नवीन छाप लोकांमध्ये हे गाणं टाकू लागलं. भारताच्या हिपहॉप कल्चरमध्ये आजपर्यंत मराठीचं वजन कुणी टाकलं नव्हतं. आतापर्यंत फक्त पंजाबी, तेलुगू, तमिळ, हिंदी गाणी वाजत होती. पण डॉननं त्याची विद्रोही आग घेऊन एंट्री टाकली आणि मार्केटमध्ये सगळा धुरळा करून सोडला. मुंबईच्या गल्लीबोळात वाजणारी हिंदी गाणी आता मराठीत वाजू लागली. पुण्याच्या म्हणजेच पिटाऊनच्या सुमसान रस्त्यावर नाचणारी पोरं बी मराठी रॅपच्या दुनियेत रमू लागली. ही नवी ओळख सगळ्यात पहिल्यांदा निर्माण केली ती सम्बाटानं. सामाजिक सत्य, स्वतःची स्वप्न, एखाद्या क्रांतिकारी उठावाचा आवाज म्हणून त्याच्या गाण्याकडे लोक पाहू लागले. पुढच्या 6व्या महिन्यातच त्यानं केलं निब्बार कष्ट, झाले विचार श्रेष्ठ, होमीचा आधार चालतो व्यापार श्रेष्ठ, आम्ही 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 कार्ट निबार, थोडे थोडे टाक भोरटे विचार, हे कार्ट निबार गाणं गायलं. पब्लिकला या गाण्यातून एवढं मात्र कळू लागलं की पोराच्या गाण्यात स्वतंत्र एक वेगळ्या प्रकारची ताकद आहे. कुठल्याच मर्यादांमध्ये कैद न राहता sambata स्वतःचं वजन स्वतः सेट करतो. तसंच या गाण्यानं हळूहळू स्वतःचं वजन हिपहॉपच्या जगात सेट करायला सुरुवात केली. गाण्यामध्ये वापरलेली शब्दशैली बघायची म्हटलं तर रस्त्यावर, गल्लीबोळात सर्रास सहज तोंडून निघणारी भाषा, त्यात रांगडेपणा तितकाच तेवढा कठोरपणा ठासून भरलेला आहे. त्यामुळं पब्लिकवर विद्रोहाची झालर घालायला डॉन सपशेल यशस्वी झाला. एखाद्यावर अन्याय झाला तर माणूस प्रेमात तर नाही पडत ना, माणसाला येतो राग. ह्याच अन्यायाला झुगारून सम्बाटानं 11 गाणी केली, ते पण इन मीन 4 वर्षात. त्यात विषमता, वास्तविक परिस्थिती, समाजाची परिस्थिती, वैयक्तिक आयुष्य, त्यानं जगण्यासाठी केलेली धडपड, सगळं वास्तव डोळ्यासमोर विद्रोही गाण्यातून पब्लिक समोर ठेवलं. पण याच्या मंगळवारपेठ भागात मित्रामित्रांच्या जोडीनं नदीकाठावर केलेल्या सायपरनं त्याला ही ओळख जगासमोर आणायला ताकद दिली. आता सायपर म्हणजे काय, तर 10-12 टवाळकी एकत्र येऊन अशीच गाणी गाऊ लागतात. बीटबॉक्सिंग करत परिस्थितीची व्यथा किंवा एखाद्या तुटल्या प्रेमाची कथा जगासमोर मांडू लागतात. त्यातूनच एक एक नवा रॅपर तयार होतो. 2022 मध्ये सम्बाटानं pinnak गाणं काढलं. मला चित्रगुप्त टिप्पा देतो, यम माझा मदतगार देतो होप, मला सीनची काळजी या गाण्यानं मराठी आणि हिंदी रॅपिंगच्या दुनियेत एवढी मजल मारली की पिटाऊनचा चेहरा हिंदी नसून मराठी आहे हे पब्लिकला समजायला लागलं. 2023 साली सोड लाचारीचा पक्ष गाणं काढलं. एकट्या डॉननं स्वतःचं व्यासपीठ स्वतः तयार करून जगाला दाखवून दिलं की आपण काय कोणासमोर लाचार नाही. त्या पाठोपाठ लगेच 14 मार्च 2024 रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर अल्बम रिलीज करून ऐतिहासिक चळवळ उभी केली. या गाण्यानं रॅपिंगच्या काळजावर वार करून आपली रॅपिंगला किती धार आहे हे पब्लिकला दाखवून दिलं. लोकगीतांचा आवड असलेला पंटर, भीती नसलेला फकीर माणूस मराठी मनावर त्याच्या गाण्यानं छाप उमटवू लागला.
त्यात एंट्री झाली एका नव्या विद्रोही वादळाची, हुड लाईफ. आम्ही स्वभावानं मूडमध्ये रूडवाले, कधी थांबवत नाही हुडमध्ये डूडवाले. पोरं माझी मस्तान रस्त्यावर बसतान, आम्ही पहिल्यापासून हक्कानं हुडवाले. एका गाण्यात रॅपिंग पब्लिक मधलं मार्केट जाम. प्रत्येकाच्या तोंडात एकच गाणं, आम्ही स्वभावाने मूडमध्ये रूडवाले. 21 सप्टेंबर 2024 साली प्रदर्शित केलेलं हे गाणं 21 कोटींहून अधिक लोकांनी बघितलेलं आणि ऐकलेलं. एका पंजाबी सिंगर सोबत मराठी गायकानं प्रदर्शित करून जगाच्या रॅपिंग इंडस्ट्रीमध्ये चार चांद लावून दुनिया इकडची तिकडं करून टाकली. आपल्या विद्रोहाची व्याख्या सगळ्या हुडमध्ये सेट केली. आमचा दिग्गज कारभार, आम्ही दिग्गज व्यक्ती म्हणत डॉननं सगळ्यांना दणका दिला. सहज सायफरमध्ये कुठल्या श्रीमतीशिवाय गाड्या, हेलिकॉप्टर, महागड्या वस्तू न वापरता गाणी करणारं पोरगं आता चकाकीच्या दुनियेला सोबत घेऊन व्यक्त होऊ लागलं. Sambata हिट होण्यामागं एकच कारण, ते म्हणजे त्याचं त्याच्या मराठी भाषेवरचं आणि त्याच्या परिस्थितीवरचं अखंड असणारं प्रेम. तो ज्या गरिबीतून लाज न बाळगता वर आला, त्यामुळेच त्याची दुनिया तयार झाली. आणि दुसरं कारण म्हणजे त्याच्या हुडच्या होमीजला आणि त्याला इतरांच्या परिस्थितीची असणारी जाण. सोबत राहू तर अखंड ठेवत राहू नाही का, या मोटिवेशन मधूनच एकमेकांची घट्ट मुळे एकमेकांनी बांधून ठेवली. त्यामुळे ही आपल्या माय मराठीची गोडी नव्या स्वरूपात जगासमोर मांडली गेली. सम्बाटानं त्या पाठोपाठ लगेच वजन, कॅश फ्लो, सावकार रेंज, ब्लॅक मनी, गँगस्टर शीट अशी गाणी काढून आपण या दुनियेत कसा विद्रोह करू शकतो हे दाखवून दिलं. ह्या स्वार्थाच्या दुनियेत एक असा विद्रोही कलाकार जन्माला येतो आणि रॅपिंगच्या पटावर धुमाकूळ घालतो हे जगानं पुरतं ओळखलंय. नुकतंच sambata डॉनचं नवं भूक गाणं लोकांच्या भेटीला आलंय. ट्रेंडिंगच्या विश्वात नवी छाप हे गाणं टाकताय मात्र खरंय. Sambata डॉननी उभी केलेली ही रॅपिंगच्या दुनियेतली मराठी चळवळ येणाऱ्या काळात जबराट वजन टाकणार हे नक्की आहे. गरिबीची परिस्थिती, अपयशाची पायरीवर चढून आलेल्या सम्बाटाच्या आयुष्यात ठिणगी ते वनवापर्यंतचा प्रवास असाच पेटता राहावं एवढंच होमीजच्या मनातली इच्छा. बाकी सगळ्यांना ठाऊकच आहे, डॉन करोडो काळजावर राज करतो. याच मराठीच्या पायवाटेवर असे अनेक मराठी रॅपर्स आहेत जे मराठी लोकांच्या मनावर त्यांनी देखील त्यांचं विश्व तयार केलंय. MC गावठी, यंग DSA, jazz नानू, चिनार महेश, रॉक्सन. तुम्हाला कोणत्या रॅपर्सच्या आयुष्याची गोळाबेरीज जाणून घ्यायला आवडेल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच डॉन म्हणतात डॉन बद्दलच्या तुमच्या आवडणाऱ्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.